Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ज्यावेळेस मी दुसरा बार धरला होता त्यावेळेस माझी पूर्ण कळी ड्रॉपिंग झाली होती आणि ज्यावेळेस बाणव झाला नाही त्यावेळेस माझी पूर्ण बाग फेल गेली होती. आणि आता ह्या बाराला मी विश्वास आता ह्या बाराला मी विश्वास ठेवून आणि रामा ॲग्रोचे औषध वापरले पहिल्यांदा मी, त्यावेळेस मला सरांनी सांगितलं की असे असे तुम्ही औषध वापरून बघा दुसऱ्या बाराला.
दुसऱ्या बहाराला. हम्म.
त्यावेळेस
खराब वातावरणातलं म्हणजे ज्या टायमाला तुमचं क
खराब वातावरणात आपले सक्सेस झाले, पाऊस पण होता, आभाळ पण होतं, वातावरण सारखे चेंज होत होतं, त्यातून पण ड्रॉपिंग आपलं एवढं झालं नाही.
हा, वातावरण सारखं चेंज होत होतं त्या वातावरणात. हम्म.
आता सध्या भरपूर सेटिंग झालेलं आहे.
म्हणजे तुमच्या मला तुम्हाला एक साथ दिली आणि त्यांचं एक फक्त जैविक तंत्रज्ञान तुमच्या हाती दिले.
हां,
नमस्कार, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. नाद केला पण वाया नाही गेला, नाद केला पण वाया नाही गेला. आम्ही असंच म्हणणार का म्हणणार तर आपल्या शेतकरी बंधूकडून आपण जाणून घेऊया. इथं जे दिसतंय तसं नाही आणि हे झालेलं आहे ते कशामुळे झालेलं आहे आणि कसं झालंय हे आता आपण आपल्या शेतकरी बंधूकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, तुम्ही तुमची ओळख आपल्या शेतकरी मित्रांना करून द्या.
मी अहमद दिनकर डोके, शेतकरी आहे, अंकोली गाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ.
मी जे दुसरा बार जे धरला होता,
म्हणजे तुम्ही ही आपण आता ही जी बहार धरलाय ह्याचा तुमचा बहाराचा प्रवास म्हणजे तुम्ही रामायोटेकडं वळण्याचा किंवा रामायोटेकशी कॉन्टॅक्ट करण्याचा ह्याचा मागचा जे जो इतिहास आहे तुम्ही ह्या म्हणजे बाकीच्या तुम्ही दर बारच्या तुम्ही ऑगस्टच बाहेर धरता किंवा सप्टेंबर बाहेर धरता, हे धरलेले आपण आपलं कंप्लीट झालेलं आता असं बागाला ह्या जवळजवळ पासष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत.
हम्म व हा हा ऑगस्ट हा धरतोय, हा झाले,
आता आपली बाग पूर्ण म्हणजे बऱ्या ऐंशी नव्वद टक्के सेटिंग झालेली आहे.
सेटिंग झाली आहे.
तर तुम्ही हे जो प्र म्हणजे रामायोटेक वळण्याचा जो विश्वास दाखवण्याचा प्रवास म्हणजे ही जी पार्श्वभूमी आहे ती तुम्ही इतर शेतकऱ्यांना जा म्हणजे काय तुम्ही कसं काय म्हणजे अनुभव काय तुमचा?
ज्यावेळेस मी दुसरा बार धरला होता त्यावेळेस माझी पूर्ण कळी ड्रॉपिंग झाली होती आणि ज्यावेळेस बानवे सर मला भेटले त्यावेळेस मला सरांनी सांगितले की
म्हणजे पहिला भार तुमचा
पहिला भारचा.
पहिला बार सक्सेस झालता झाला पण दुसरा पहिला बार एक चार टन निघाला होता रासायनिकनं.
पहिला भार हे हे झालं झालं किती झाला तुमचा पहिला भार? चार टन निघाला होता रासायनिक
ज्यावेळेस रामा ॲग्रोचे मी दुसऱ्यांदा तुम्ही आपली दोघांची भेट झाली, बानवे सरांची माझी भेट झाली, त्यावेळेस मला सरांनी सांगितलं की असे असे तुम्ही औषध वापरून बघा दुसऱ्या बाराला.
दुसऱ्या भाराला. हम्म
त्यावेळेस आपण थोडेफार वा वापरले औषध आणि त्यावेळेस मला रिझल्ट चांगला खूप आला.
हम्म
परत नंतर आपण मग तिसरा बार आता ऑक्टोंबर धरला धरला होता ऑक्टोंबरच धरला होता,
तुमचा दुसरा भार बी असाच धरला होता, तो तुमचा सक्सेस म्हणजे किती सक्सेस झाला होता?
थोडा दोन अडीच टन तरी पण माल निघाला.
दोन अडीच म्हणजे झाला. तुम्ही ह्याच भाराला धरलं, तुमचं ड्रॉपिंग झालं झालं तुम्ही म्हणजे ज्या टायमाला तुम्ही ऑगस्ट धरला त्या टायमाला तुमचं सेटिंग झालं नाही तुमच्याकडं.
ड्रॉपिंग झालं होतं. हा झालं नाही झालं नाही ड्रॉपिंग पूर्ण झालं होतं.
हां झालं. पुन्हा नंतर ना तुम्ही म्हणजे एक ठरवलं की काय जर करून आपण पुढे तिसरा भार जे आहे हो आपण करायचं.
आपण रामा रामाग्रोचेच औषध वापरायचे असे ठरवलं.
मग तुम्ही आपलं तुम्ही कॉन्टॅक्ट करत राहिला, रेस्ट पिरियड करत राहिला, तुम्ही जे सांगितलं ते रेस्ट पिरियड केलं, मग तिसऱ्या भाराला तुमचा प्रवास कसा मग?
हा. हो. हा. हा. तिसरा ठेवला नाही त्यावेळेस माझी पूर्ण बाग फेल गेली होती.
म्हणजे तुम्हाला काय बदल जाणवला?
आणि आता पहिल्यांदा मी डाळिंब पेशल आणि रूट मॅजिक सोडलं त्यावेळेस मला भरपूर कळी बागेमध्ये निघाली आणि आता सध्या तर भरपूर सेटिंग आहे.
सेटिंग आहे म्हणजे आपण हे किती तारखेचे येत ही?
आपला आहे तेवीस ऑक्टोबर देत.
तेवीस ऑक्टोबरचं आहे.
हो.
म्हणजे पूर्ण तुमचं खराब वातावरणातलं, म्हणजे ज्या
खराब
म्हणजे
टायमाला तुमचं ख
वातावरणात आपले सक्सेस झाले. पाऊस पण होता, आभाळ पण होतं, वातावरण सारखे चेंज होत होतं, त्यातून पण ड्रॉपिंग आपलं एवढं झालं नाही.
हा वातावरण सारखं चेंज होत होतं त्या वातावरणात. हम्म
आता सध्या भरपूर सेटिंग झालेलं आहे.
म्हणजे तुमच्या मनापेक्षा तुमच्या बागाला आता सेटिंग जास्त आहे. म्हणजे तुम्हाला जो विश्वास दिलता तो तुमचं म्हणजे आपलं जे ठर म्हणजे तुम्ही ठरवलं होतं की होतं का नाही, तुम्हाला एक दिलता की
हा. हा, जाधव सर आणि भानू सरांनी जसा विश्वास मला दाखवत असतं त्यांनी करून दाखवलेला आहे.
दाखवलं. तुम्हाला एक शब्द दिलता की बाबा साठ दिवसात तुमची बाग आम्ही सेटिंग करून देतो, ती ख दाखवलं का नाही?
करून दाखवू ते दाखव दाखवलं आहे.
खर खरंच आहे.
रामागरो खरंच आहे.
म्हणजे जे आम्ही बोलतो तीच करतो आणि जी होत नाही ती सांगत बी नाही.
हो. करतो, बरोबर. सांगत पण नाही.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला सांगायचं उद्दिष्ट काय की गेल्या वर्षी या शेतकरी बंधूंनी ऑगस्ट बार धरला होता, त्यावेळेस त्यांनी त्यांचं स्वतःचं शेड्यूल वापरलं होतं. त्यावेळेस त्यांना हा ऑगस्ट भार सक्सेस झाला नाही आणि फेल गेलता.
फेल गेला.
फक्त त्यांना दोन ते अडीच टन फक्त माल, ते पण टप्प्याटप्प्यानं सेटिंग झाला आणि त्याचं त्यांना उत्पन्न भेटलं. आणि आज या वर्षीची परिस्थिती बघा की गेल्या वर्षीची आणि या वर्षीच्या परिस्थितीत किती डिफरन्स आहे.
म्हणजे दोन वर्षात तुमची बाग एवढी म्हणजे दोन वर्षानंतर काय ह्याच्या अगोदर अशी लोड झाली बाग
अशी लोड लोड झालीच नाही,
झाली नाही
ऑगस्ट ती पण ऑगस्ट सप्टेंबर बाहेरला,
पहिल्यांदाच लोड झाली. हा.
बारला,
म्हणजे सप्टेंबर बाहेर आणि ऑगस्ट बाहेर तुमच्या आता गावात बऱ्याच बागा आहेत, तुम्ही बी तुम्हाला संपर्क आहे, तुम्ही रात्रीच्याला गावात चर्चा करता तर त्या बागा तुम्हाला ड्रॉप म्हणजे तुम्हाला
आहेत आहेत भरपूर ड्रॉपिंग झालेले आहेत. हा. ड्रॉपिंगमध्ये आहेत सगळं म्हणजे. हा.
म्हणजे सेटिंग नाही त्या
विचार तर ही ही जी ही जी सेटिंग बघता तुम्हाला आता कुठं म्हणजे तुम्हाला बघण्यात नाही, म्हणजे ही जी आता हे असंच नाही की शेंडाला मला ही जी आता ही
सेटिंग नाही, कमी आहे त्या. भरपूर आहे सेटिंग. आतून खोडाला पण आहेत.
खोडाला.
खोडाला माल नाही,
हा.
म्हणजे आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो की कशा प्रकारे
ही म्हणजे असं जे गाठी झालेले आहे ते पूर्ण खोडायला झालेले आहेत.
खोडाला आहेत, शेंड्याला नाहीच.
म्हणजे जो तुम्ही तुम्हाला विश्वास तुमचा म्हणजे तुम्ही ठेवला होता म्हणजे
सक्सेस रामाग्रो सक्सेस झाला झालेला
रामारोटेकवर तो सार्थ झालेला आहे,
म्हणजे तुम्हाला ते
आहे.
ठरलेला आहे.
समाधान झालं.
समाधान आहे सध्या.
मग तुम्ही म्हणजे इतर शेतकऱ्यांना म्हणजे काय सांगू शकाल की ऑगस्ट सप्टेंबर बारमध्ये म्हणजे जे तुम तुम्हाला आता बरेच जणांनी की होत नाही काय बी असतं म्हणजे काय नसतं विश्वास ठेवणार बऱ्याच गोष्टी असतात.
हा, विश्वास ठेवत ठेवत नाही ते. हा, पण माझं एक मत असं आहे की शेतकऱ्यांनी रामाग्रो ॲग्रोचे औषध वापरायला पाहिजे, कारण मला तर माझ्या अनुभवातून तर रिझल्ट चांगल्याला चांगला आलेला आहे.
म्हणजे तुम्ही जे प्रामाणिकपणे कष्ट केले त्याचा एक प्रकारचा रिझल्ट आहे. फक्त रामायणानं तुम्हाला एक साथ दिली आणि त्यांचं एक फक्त जैविक तंत्रज्ञान तुमच्या हाती दिलंय, तर त्याच्या जोरावर तुम्ही ही बाग लोड केली.
हा. बरोबर आहे.
रामारोटेकचं मार्गदर्शनाबद्दल तुम्ही काय सांगाल इतर शेतकरी बंधूंना? मार्गदर्शन कसं आहे त्यांचं?
मार्गदर्शन एकदम वेळेत आहे. काय वेळ म्हणजे मार्गदर्शन काही अडचण आहे, चार आठ दिवसाला ते येतात सर.
हम्म
बरोबर, म्हणजे योग्य वेळ योग्य वेळेला येऊन एकदम व्यवस्थित आहे.
म्हणजे व्यवस्थित एकदम एकदम व्यवस्थित मार्गदर्शन आहे, मार्गदर्शन आहे, योग्य मार्गदर्शन आहे.
योग्य मार्गदर्शन आहे आणि वेळेत येऊन त्यांचे म्हणजे प्लॉट विजिट पण होते.
प्लॉटला विजिट पण होते. हम्म म्हणजे शेतकरी बंधूंना सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की Rama Agrotech फक्त येऊन
सर्व शेतकऱ्यांनी औषध वापरायला पाहिजे. हा,
पाहिजे, बरोबर. म्हणजे बघा शेतकरी बंधूंचा आत्मविश्वास, म्हणजे गेल्या वर्षी बाग फेल गेलेली होती ऑगस्ट ऑक्टोबर बाहेरची, ऑगस्ट सप्टेंबर बाहेरची, आणि यावर्षी बाग सक्सेस आहे. म्हणजे हे कुठंतरी डोळ्याचं पारणं फेडल्यासारखं झालेलं आहे असं म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण त्यांनी स्वतःच त्यांचा अनुभव सांगितलेला आहे की त्यांनी गेल्या वर्षी स्वतःचं शेड्यूल वापरलं होतं तर त्यात सक्सेस झालं नव्हतं, आणि आज Rama Agrotechचं शेड्यूल वापरून त्याच वातावरणात आणि तोच बार सक्सेस करून दाखवलेला आहे.
पूर्ण सक्सेस आहे, तोच बार झालेला आहे. आहे बरोबर.
म्हणजे जे Rama Agrotech बोलतं तेच करून दाखवतं. हे एक या पद्धतीनं म्हणजे यांच्या माध्यमातून आज आपण इतर शेतकरी बंधूंना सांगू शकतो. नम नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.